Raigad Lok Sabha महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे आहेत. त्यांच्या प्रचारासाठी कर्जतवरून राष्ट्रवादीचे अनेक दिग्गज नेते सुनील तटकरे यांच्या प्रचारासाठी रायगडमध्ये जाणार असतील याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष भगवान चंचे, राष्ट्रवादी नेते सुधाकर घारे, अनेक नेते आहेत ते सुद्धा सुनील तटकरे यांच्या प्रचारासाठी राजकीय रणनीतीसाठी रायगडमध्ये दाखल होणार आहेत. सुधाकर घारे हे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष होते. त्यांचा सुद्धा रायगडमध्ये मोठ्या प्रमाणात जनसंपर्क झालेला आहे. अनेक विकास कामं आहेत ते सुधाकर घारे यांनी कर्जतबरोबर रायगड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषदेच्या माध्यमातून केले आहेत. अनेकांशी घनिष्ठ संबंध सुधाकर घारे यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जोडले आहेत. त्यामुळे सुधाकर घारे यांची टीम सुनील तटकरे यांच्या प्रचारासाठी रायगडात दाखल होणार आहे. VikasNama, कर्जत.